Audio Jungle.
Ahilyanagar Ram Rahim प्रतिष्ठानच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पारनेर दौऱ्यावर असताना राम रहीम बहुउद्देशीय सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते रफिक शेख यांनी त्यांची भेट घेऊन मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळास अहमदनगर जिल्ह्याला निधी उपलब्ध करून द्यावा अशी विनंती केली. यावेळी पारनेर तालुक्याचे आमदार काशीनाथ दाते, जिल्हाधिकारी पंकज आशिया, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, वसंत चेडे, दिलीप दाते, नियाज राजे, किरण कुबडे आदी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी निधी उपलब्ध करून देतो, माझ्याकडून व्यत्यय उशीर होणार नाही असे लगेचच आदेश दिला. प्रत्येक समाजाच्या कामासाठी तळतळीने जात धर्माच्या पलीकडे जाऊन समाजसेवा, मानवता हाच खरा धर्म मानून काम करणारे व झटणारे असे समाजसेवक माजी सैनिक रफिक शेख यांनी अजित पवार यांना निवेदन देऊन माहिती दिली की सैनिकांना सन 1971मध्ये सिलिकची जागा वाटप झाली होती. त्या जागेला 55 वर्ष झाली तरी ताबा माजी सैनिकांचा नाही. त्या जागेवर काही लोकांनी अतिक्रमण केले आहे. दादांनी जिल्हाधिकारी यांना आमच्या समोरच हे काम तत्काळ करून द्या असा आदेश दिला असल्याचे रफिक मेजर यांनी सांगितले.
Audio Jungle.